बघू शकता कांदा क्वालिटी आपण कशी बघू. दादा बघू शकता, तर असा कांदा आहे. कुठले? कोण आहे? तुमचा आहे का? देसगाव. काय भाव गेला? 1425, 1425 रुपये, 1425 रुपये. तरी दादा, दादा काय भाव गेला? 1200, 1200 रुपये जायला बघू शकता. 1200. तर अशा प्रकारचा आहे कांदा बघू शकता. दादांचा कांदा काय भाव गेला? किती? 900, 900 रुपये जायला. लयच कमी जायला हा, 900 रुपये. 1150. कुठला कांदा आहे? 1150. गाव, गाव वारसे, वारसे, वारसे. 1150. तर बबनभाई जवळ आलोय आपण, बघू आपण कांदा क्वालिटी कशी आहे दादांची. अशा प्रकारचा कांदा काय भाव गेला?
1100.
1100, 1100 रुपये भाव जायला बघू शकता. कांदा क्वालिटी एकच नंबर आहे ना. 1100 रुपये. 1450, 1450 रुपये. 1450 रुपये जायला बघू शकता. 1450. कुठला कांदा आहे? भेंडीपाडा, वड्याचे पाडा, वड्याचे पाड्याचा कांदा आहे, डांग सौंदाणे जवळचा. अरे बघू दादा जवळचा कांदा कसा आहे. तर अशा प्रकारचा आहे. काय भाव गेला? 1130. गाव कोणतं आहे? ओझर, ओझर. काल काय भाव गेला होता? सेम भाव ना? काल पण 1150 गेला होता, आज 1100, 1130 रुपये गेला. काय भाव गेला?
1350.
1350. कुठला कांदा आहे? गोळाखाल. बघू शकता, 1350. हे भाऊ, तुमचाच कांदा आहे का? कांदा तुमचाच आहे?
आई.
1080. कुठला आहे कांदा? दयाने, दयाण्याचे ते भाऊ, गणोऱ्याजवळचा ना? काय 1085. काय भाव गेला? काय भाव गेला? 1200, 1270, 1270. अशा प्रकारचा आहे कांदा. आणि कुठले आहे गाव? रवळजी, रवळजीचे आहे दादा. 1270, 1270, 1200. तर बघू शकता कांदा 1300 रुपये जायले. अशा प्रकारचा आहे कांदा. ते दादा आहे. आणि कुठलं आहे गाव कोणतं आहे? कोणतं? ओझर, ओझरचे आहे ते. याचं बियाणं कोणतं होतं? बियाणं कोणतं? घरगुतीच आहे, पण टिकायला चांगलं आहे असं वाटतं. 1300 ना? 1300, 1300 ना? 1300. काय भाव गेला? काय भाव गेला? 1000.
बघू शकता, 1000 रुपये. चांगल्या प्रकारचा माल आहे, तरी 1000 रुपये जायले. गाव कोणतं आहे? ओझर, अंबिका ओझर. 1000. तर बघू आपण कांदा क्वालिटी कशी आहे, अशा प्रकारची कांदा क्वालिटी. तर साईज वगैरे आणि कलर पण छान आहे याला. तर बघू शेतकऱ्याला. काय भाव गेला हो? गाव कोणतं आहे? बरडपाडा. बरडपाड्याचे आहे ते. 1400 रुपये जायला. याचा कोणतं बियाणं होतं? घरगुती. तर दादांचं घरगुतीच बियाणं आहे, बघू शकता. 1400 रुपये. 1100. तर अशा प्रकारचा आहे कांदा, बघू शकता. 1100 रुपये जायला. गाव कोणतं आहे आपलं? मानूर. मानूरचे दादा. 1100 रुपये जायला. 1100 रुपये. तर हा बघू आपण कांदा अशा प्रकारचा आहे. तर अशा प्रकारचा कांदा आहे. कुठले दादा? गाव कोणतं आहे? सावरपाडा. सावरपाड्याचे. पिपळा सावरपाडा ना? पिपळा सावरपाडा. भाव काय जायला? 1335, 1335 रुपये. 11.5. हे का 1050. कुठला कांदा आहे? हा, कुंडाने ओतूर. ओतूर कुंडाने. 1050 ना? 1050. तर हा बघू शकता, हा कांदा आहे असा. हा तुमचा आहे का? कुठले आहे आपण? ओतूरचेच आहे, कुंडाण्याचेच आहे दादा पण. हा काय भाव गेला? 1100. 1100 रुपये जायला, बघू शकता. 1100. हे दादांचा कांदा 1100 रुपये. पुढचं बघू. तुमचा आहे कांदा? तर बघू शकता, अशा प्रकारचा आहे कांदा, बघू शकता. काय भाव गेला? 1100. 1100, 1100 रुपये. कुठले आपण? गाव कोणतं? दयाने. दादा आहे दयानेचे. 1100 रुपये. काय यार. तर बघू शकता कांदा कसा आहे. कांदा क्वालिटी एकच नंबर आहे आणि कलर पण एक नंबर आहे. पण विचारू शेतकऱ्याला आता काय भाव. कुठले दादा शेतकरी? सावरपाडा. काय भाव गेला? 1200. 1200 रुपये.